हाय फ्रेंड्स पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं झटपट इंग्लिश आहे आपल्या युट्यूब चॅनलवर जिथं आपण इंग्रजी शिकतो मराठी भाषेमधून मित्रांनो या व्हिडिओमध्ये आपण ऑट टू या मॉडल ऑक्झलरीचा उपयोग करून दररोज बोलली जाणारी थर्टी सेंटेन्सेस अभ्यासणार आहोत व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवर देखील प्रेस करा चला तर व्हिडिओला सुरुवात करूया फ्रेंड्स ऑट टूचा उपयोग ॲडवाईस मेक रिकमेंडेशन एक्सप्रेस ॲझम्शन स्ट्रॉंग प्रॉबॅबिलिटी व्यक्त करण्यासाठी केला जातो चला तर आता ऑटोचा उपयोग करून दररोज बोलली जाणारी थर्टी सेंटेन्सेस बनवूयात तू आणखी सराव करायला पाहिजे यू ऑट टू प्रॅक्टिस मोर यू ऑट टू प्रॅक्टिस मोर मला वाटतं तुम्ही थोडा वेळ आराम करायला पाहिजे आय थिंक यू ऑट टू रेस्ट अ वइल आय थिंक यू ऑट टू रेस्ट अवईल मी खरंच नवीन घर विकत घ्यायला पाहिजे आय रिअली ऑट टू बाय अ न्यू हाऊस आय रिअली ऑट टू बाय अ न्यू हाऊस मी तिथे जायला पाहिजे आय ऑट टू गो देअर आय ऑट टू गो देअर तिने पोहणे शिकायला पाहिजे She ought to learn swimming. She ought to learn swimming. They ought to leave the victim. They ought to leave the victim. To me driving you ought to learn driving rules. You ought to learn driving rules. तुम्ही सभ्य पोशाख परिधान केला पाहिजे यू ऑट टू वेअर डिसेंट ड्रेस यू ऑट टू वेअर डिसेंट ड्रेस मी लवकर उठले पाहिजे आय ऑट टू वेकअप अर्ली आय ऑट टू वेकअप अर्ली मी बैठकीला उपस्थित राहायला हवे आय ऑट टू अटेंड द मीटिंग आय ऑट टू अटेंड द मीटिंग तू तिला मदत करायला पाहिजे यू ऑट टू हेल्प हर यू ऑट टू हेल्प हर तुम्ही मला आधीच सावध करायला हवे होते यू ऑट टू हॅव वॉर्न मी अर्लियर यू ऑट टू हॅव वॉर्न्ड मी अर्लियर त्याने हे काम पूर्ण केले पाहिजे ही ऑट टू कम्प्लीट धीस वर्क ही ऑट टू कम्प्लीट दिस वर्क गीताने स्वयंपाक शिकला पाहिजे गीता ऑट टू लर्न कुकिंग गीता ऑट टू लर्न कुकिंग मी मिटिंगला उपस्थित राहायला पाहिजे होते आय ऑट टू हॅव अटेंडेड द मिटिंग आय ऑट टू हॅव अटेंडेड द मीटिंग तू मला हे सांगायला हवं होतं यू ऑट टू हॅव टोल्ड मी दिस यू ऑट टू हॅव टोल्ड मी दिस तिने डॉक्टरांना भेट दिली पाहिजे शी ऑट टू विझिट द डॉक्टर शी ऑट टू विझिट द डॉक्टर आपण दररोज भरपूर फळे खाल्ली पाहिजेत वी ऑट टू ईट लॉट्स ऑफ फ्रूट्स एव्हरी डे वी ऑट टू ईट लॉट्स ऑफ फ्रूट्स एव्हरी डे आपण गेट लॉक करायला पाहिजे होता वी ऑट टू हॅव लॉक्ड द गेट वी ऑट टू हॅव लॉक्ड द गेट त्याने तिथे असायला हवे ही ऑट टू बी देय ही ऑट टू बी देय तिने तिच्या पालकांना फोन केला पाहिजे शी ऑट टू फोन हर पॅरेंट्स शी ऑट टू फोन हर पॅरेंट्स त्याने ज्येष्ठ नागरिकांचा आदर केला पाहिजे ही ऑट टू रिस्पेक्ट सिनियर सिटिझन्स ही ऑट टू रिस्पेक्ट सिनियर सिटीजन्स आपण नियमित अभ्यास केला पाहिजे वी ऑट टू स्टडी रेग्युलरली वी ऑट टू स्टडी रेग्युलरली त्याने खरे बोलले पाहिजे ही ऑट टू स्पीक ट्रूथ ही ऑट टू स्पीक ट्रूथ आपण आपल्या पालकांच्या आज्ञा पाळल्या पाहिजेत वी ऑट टू ओबे अवर पॅरेंट्स वी ऑट टू ओबे अवर पॅरेंट्स देशाच्या कल्याणासाठी आपण काम केले पाहिजे वी ऑट टू वर्क फॉर द वेलफेअर ऑफ द कंट्री वी ऑट टू वर्क फॉर द वेलफेअर ऑफ द कंट्री आपल्या वृद्ध आईवडिलांची काळजी घेतली पाहिजे वी ऑट टू लुक आफ्टर अवर ओल्ड पॅरेंट्स वी ऑट टू लुक आफ्टर अवर ओल्ड पॅरेंट्स तुम्ही इतके धूम्रपान करू नये यू ऑट नॉट टू स्मोक सो मच यू ऑट नॉट टू स्मोक सो मच तुम्ही काल घरी जायला पाहिजे होते यू ऑट टू हॅव गॉन होम एस्टरडे यू ऑट टू हॅव गॉन होम एस्टरडे तुम्ही इतरांचे लक्षपूर्वक ऐकले पाहिजे यू ऑट टू लिसन अदर्स केअरफुली यू ऑट टू लिसन अदर्स केअरफुली सो फ्रेंड्स अशा प्रकारे या व्हिडिओमध्ये आपण ऑट टूचा उपयोग करून डेली यूज होणारे थर्टी सेंटेन्सेस बघितलेले आहे फ्रेंड्स हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कॉमेंट करा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा शेअर करा पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये तोपर्यंत गुड बाय अँड टेक केअर